जय जय राम कृष्ण हरी. जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांनी श्रीमद भगवद्गीतेचा अनुवाद समश्लोकी अभंग छंदात अभिजात मायबोली मराठी भाषेत रचिला आहे. या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. या ग्रंथाची ओळख आपण करून घेत आहोत. हा भाग 24वा, यातून कर्मयोग अध्याय 3ची पूर्तताही होत आहे. आता श्लोक क्रमांक 40 आणि अभंग क्रमांक 157च्या वाचनाने सुरुवात करूया. इंद्रियाणि मनः बुद्धिः अस्य अधिष्ठानम उच्यते, एतैः विमोहयति एषः ज्ञानम आवृत्य देहिनम. आणि त्याचा अभंग आहे, इंद्रिय मन बुद्धी ही कामाधिष्ठानी, बोलीजे सज्ञानी तेही खरे, येणेची मोहित ज्ञान होते खरे, बुडाले नुद्धरे गर्वडोही. विरहित असावे तेणे मग बोलावे, ऐसे न दिसावे काय करू, तुका विदेहात्मा केलाया अनंते, आपुल्या उचिते दयाळुए. आणि अर्थ असा सांगतोय, काम या शत्रूबाबत निराकरण अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. आता हेच पहा, कोणत्याही शत्रूचा नाश करावयाचा तर त्याचे आश्रयस्थान शोधून त्यावरच घाव घातला पाहिजे. फक्त डोळ्याला दिसणारी पाने खुडत राहिलो तर पुन्हा पुन्हा पालवी फुटून फांद्या जोमाने वाढतात आणि विस्तार होतच राहतो. मुळापासूनच उखडलं तर ते नामशेष होते. तर पुन्हा एकदा बघूया, आपणा सर्वांचा शत्रू काम यावरच कृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद चालूच आहे. काम हा शत्रू प्रत्यक्ष कधीच डोळ्याला दिसत नाही. अदृश्य असूनही हा महाशत्रू म्हणावे असे तो हक्क अधिकार दाखवतच असतो. ते वैर आपल्याला लवकर समजत नाही आणि यातून होणारी बरीच अशी कर्म ही विचारापलीकडची असतात, पण कामाचे स्वरूप मात्र दृश्य असते. आपण याही आधी पाहिलेलं आहे. आता त्यांनी केलेलं काम 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांच्या वर्तनातून सूचक असतात. संकल्पात्मक मन आणि निश्चयात्मक बुद्धी ही अधिष्ठानं असतात. प्रथमतः हा काम स्वतःच उत्पन्न होतो, म्हणजेच प्रकट होतो. <clears throat> म्हणजे काय, तर सर्व इंद्रिये ही आपापला व्यापार करत देहाचा मालक जो पुरुष म्हणजेच आत्मा याला मोहून टाकतात. हा काम व्यापार जसा वाढत जातो तस तसा देहाचा अभिमानही वृद्धिंगत होतो.
त्याच्या परिणामाने विवेकासह ज्ञान नष्ट पावते. आणि याचे वर्णन तुकाराम करतात. इंद्रिय मन बुद्धी ही कामाधिष्ठानी, बोलिजे सज्ञानी तेही खरे, येणेची मोहित ज्ञान होते खरे, बुडाले नुद्धरे गर्वडोही. इंद्रियांप्रमाणे ज्ञानालाही या कामशत्रूचा मोह ग्रासून टाकतो. कामाप्रमाणे बुद्धीही स्वतःचा निश्चय बनवते आणि बोलू लागते. आता काय बोलते लक्षपूर्वक ऐका. मी म्हणेन ते खरं आहे, तुमचं आणि इतरांचं ऐकायला मी तुमचा बांधील नाही आहे, तेव्हा इथून पुढं मला काहीही सांगू नका अथवा माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका. असे शब्द, अशी वाक्य मीही ऐकलेत आणि तुम्हीही ऐकलीच असतील. आणि अशा लोकांची सर्व इंद्रिय, मन व बुद्धी ही सर्व कामाच्या मोहाने आच्छादलेली असतात. अशा वेळी कामविरहितांना, म्हणजे ज्यांना कामानं ग्रासलेलं नाही अशांना बोलणं थांबवावंच लागतं. आणि यावर तुकाराम म्हणतात, विरहित असावे तेणे मग बोलावे, ऐसे न दिसावे काय करू. अशा समवेत काम करणे ही एक प्रकारे शिक्षाच वाटते. काही वेळा कुटुंबात सुद्धा इच्छा नसूनही अशा म्हणजे कामानं ग्रासलेल्या लोकांसमोर बरोबर राहावंही लागतं. इतकेच काय तर समाजात सुद्धा काममोहाने ग्रासलेल्यांची संख्या वाढल्याने सुरक्षितताच राहिलेली नाही आहे. आणि त्यामुळेच घरातील युवक युवतींना घरी यायला उशीर झाला की पालक व्यथित होतात, कारण कुणाला केव्हा हा काम करोना डसेल याचा नेम नाही. खरं आहे ना? आता 16व्या शतकात अशा कामेच्छू परकीयांच्या सत्तेखाली महाराष्ट्र नांदत होता. संत तुकाराम यातून अलगदपणे कसे बाहेर आले ते स्वतःच सांगतात. म्हणतात, तुका विदेहात्मा केला या अनंते, आपुल्या उचिते दयाळुवे. तुका विदेहात्मा केला या अनंते, आपुल्या उचिते दयाळुवे. म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम मन, बुद्धी आणि देहाचा अभिमान याचे दमन करून, मीपणाचा त्याग करून सतत सत्कार्य करीत राहिले. आणि म्हणूनच या अनंताने म्हणजे श्रीकृष्णाने योग्य वेळी औचित्य साधून दयाळूपणे, हळुवारपणे तुकारामांना विदेही म्हणजे काममुक्त देही निवास केले. यात स्वतःला आलेला अनुभव तुकाराम राखून ठेवत नाहीत. मुक्त हस्ताने शब्दफुले पसरून आनंदी जीवनाचा मार्ग सर्वांना दाखवतात.
फक्त ते समजून घेणारे भक्त पारखी हवेत. आणि यासाठी पुढील श्लोक आणि अभंग वाचूया. तस्मात् त्वम इंद्रियाणि आदौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहि एनम ज्ञानविज्ञान नाशनम. आणि त्याचा अभंग आहे, तस्मात् इंद्रिये जे का दशविध आहेत या बंध अधिकारी, भरतर्षभा जय घेता यापासूनी कामाच्या भुवनी अग्निपेटे, ज्ञाननाश पुढे विज्ञाना न ठेवी तयास नुरवी तुका म्हणे. आणि अभंगाचा अर्थ असा आहे, या अभंगात मन आणि बुद्धी बाजूला ठेवून दशक इंद्रियांचाच विचार केलाय. एखादी वस्तू, वास्तू किंवा खाद्य, पेय इत्यादी पदार्थ हव्याशा वाटतात. याची इच्छा निर्माण होण्यापूर्वी ती डोळ्याने पाहायला हवी किंवा आवाज, वर्णन ऐकले पाहिजे. आणि त्यातूनच रंग, रूप, रस, गंध या सर्व ज्ञानेंद्रियांमार्फत त्या वस्तूची किंवा व्यक्तीची इच्छा निर्माण होते. म्हणजेच एक म्हणजे कामाचा अंमल चढतो. अशा वेळी जगातील अन्य गोष्टी तशीच ही एक आहे असं समजून, म्हणजे आपल्याला ज्या आवडतात त्याबद्दल समजून अभिलाषा निर्माण होऊ नये यासाठी जाणीवा न जागवता तिकडे दुर्लक्ष करणे हेच योग्य आहे. आपण 10 इंद्रियांच्या बाबत बोलतो हे पुन्हा एकदा लक्षात घ्या. एखादी व्यक्ती भेटायला, बोलायला, पाहायला नको असतं, आपल्याला काही व्यक्ती अशा नको वाटतात संपर्कात, तर समारंभात नेमकी तीच व्यक्ती शेजारी येऊन बसते आणि अशा अन्य व्यक्ती तशी ती असं समजायचं आणि आपल्या सीटवर आपण बसून राहायचं. कारण अशा व्यक्तीशी पूर्वीचे जोडलेले नाते, आपुलकी पुन्हा जोडायचं नाही हे मनानं ठरवलेलं असतं. आणि अशा जाण झालेल्या वस्तूला किंवा हवीशी वाटणाऱ्या वस्तूला, नकोशी वाटणाऱ्या वस्तूला किंवा व्यक्तीला अजाणती बनवली की मनाचा संकल्प आणि बुद्धीचा निश्चय अमोघ कार्य घडते. म्हणजेच मनबुद्धीसह दशेंद्रियांना बंधन घालणे आणि प्रत्येकाला मिळालेलं हे आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य आहे, तो आपल्याला मिळालेला अधिकार आहे, ही परमेश्वराची आपल्याला देणगी आहे. आता याचे वर्णन करणाऱ्या अभंगाची सुरुवात तुकाराम म्हणतात, तस्मात इंद्रिये जे का दशविध आहे तया बंध अधिकारी. असा प्रत्येक जीवास मिळालेला अधिकार मगाशी आपण पाहिला तो की हे अर्जुना तुलाही तोच अधिकार आहे. आणि पुढे त्याला सांगतात की इंद्रियास बांधून ठेवण्यात यश मिळाले तर काम थांबतो. म्हणजे हा वरचढ शत्रू याने कधीतरी डोके वर काढलं तर, कारण त्याला बांधून ठेवलंय म्हणजे त्याचं अस्तित्व आहे, आणि मग कधीतरी त्यानं स्वतःचं डोकं वर काढलं तर अशी शंका अर्जुनाच्या मनात येते. त्यावरच तुकाराम सांगतात, भरतर्षभा जय घेता यापासून कामाच्या भुवनी अग्नी पेटे. कामाचे भुवन म्हणजे कामाचे उत्पत्तीस्थल, अग्निभक्षण करून टाकेल आणि कामवासनेची राख राख होऊन जाईल. म्हणजे अर्जुना, तू जर ह्या सगळ्यावर विजय मिळवलास तर हे सगळं होईल. आणि कामवासनेची राख होऊन गेल्यावर मनाचा संकल्प आणि बुद्धीचा निश्चय म्हणजेच अग्नीचा दाह असंही म्हटलं जातं. आणि ही शक्य क्रिया सांगून पुढे तुकाराम सांगतात, म्हणजे ही जर क्रिया शक्यातली अशक्यातली काहीच नाही आहे तर ही शक्य क्रिया आहे. मग ही सांगून पुढं म्हणतात की ज्ञाननाश पुढे विज्ञान न ठेवी तयास नुरवी तुका म्हणे. आता ज्याच्यामुळे ज्ञान आणि विज्ञानाचा नाश होतो त्या कामवासनेला नुरवी म्हणजे न उरवी, त्याला अजिबात शिल्लक ठेवू नकोस, त्याचा पूर्ण नाश कर आणि तसेच होत राहू दे. आता हे सांगणे श्रीकृष्णाचे फक्त अर्जुनाचंच आहे का हो? मला वाटतं हे संकेत उघड करून श्रीकृष्णाने तुकारामांनी सांगितले. आता आपल्याशी तुकाराम बोलतायत, गीतेमध्ये कृष्ण बोलतोय. हे सर्व आपल्याला सर्व श्रोत्यांना अभंग गीतेच्या अभ्यासकांनाही कसे, तर एक उदाहरण पाहूया. आपण ज्यांना ज्ञानवंत म्हणून ओळखतो त्यांच्या पायाशी लक्ष्मी लोळण घेत असते. अशांच्या हातून घडलेल्या पापी घटना ऐकल्या की प्रथम आपला विश्वासच बसत नाही, कारण आपण त्यावर श्रद्धा ठेवलेली असते त्या व्यक्तीवर. पण जर सत्यता कळली की असं कसं घडलं हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. त्याचे कारण आपण समजून घ्यायला हवं की कामवासना जेव्हा फोफावते, जे दशेंद्रियावर जर आपलं कंट्रोल नसेल त्यावेळी कामवासना फोफावते तेव्हा ज्ञानविज्ञानाचा ऱ्हास होतो. आता ज्ञान आणि विज्ञान हे आधी समजून घ्या. ज्ञान म्हणजे परोक्ष ज्ञान की जे गुरूंनी किंवा ग्रंथांनी आपल्याला दिलेले असते, आणि विज्ञान म्हणजे अपरोक्ष ज्ञान अर्थात स्वरूप.
साक्षात्कार रूपी मिळालेले ज्ञान, संशोधन केलेले ज्ञान आणि विषय वासनेने संपूर्ण शरीरावर ताबा मिळवला की या ज्ञानवंताचे ज्ञान किंवा विज्ञान दोन्हीचाही नाश होतो. आता असा ज्ञानी पापमानम म्हणजे पापी हा काम पीडेपासून अलिप्त राहण्यात असमर्थ असतो. असो, असे खूप काही उपयुक्त ज्ञान देणाऱ्या अभंगाचे वर्णन आपण इथं थांबूया आणि पुढील श्लोक व अभंग काय सांगतो हे पाहूया. पुढील श्लोक आहे, आधी श्लोक आणि नंतर अभंग वाचूया. इंद्रियाणि पराणि आहु इंद्रियेभ्यः परम मनः मनसः तु परा बुद्धिः यः बुद्धेः परतः तु सः. आता अभंग सांगतो. स्थूला पुढे करणे वागती हे पार्था, मन पैल पंथा तयाची, मना पैलीकडे बुद्धीची तिकडे, आत्मा तो निवडे त्या परता. साक्षी होऊन या लिप्त नव्हे कर्मा, आतुलिया वर्मा रिझे वीरा. तुका म्हणे देव कृपावंत खरा, वरी उजगरा दशा आली. आता ह्यात थोडाफार जमेल तसा अर्थ बघूया. या भागात व यापूर्वीही काम, कामना, कार्य, इंद्रिये, मन, बुद्धी आणि ह्याचा व्यक्तीवर होणारा परिणाम, याचे महत्त्व, याची माहिती आपण करून घेतली. श्रीकृष्णाने परिपूर्णतेने अर्जुनाला सांगितलेला श्लोक आणि अर्जुनाबरोबर आपल्याला सांगितलेला मंत्रयुक्त अभंग आपण अभ्यासलाय आणि यातून व्यक्तिमत्व विकसित की अविकसित करायचे याच्या जाणीवाही करून दिल्या. श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितलेली एक मन की बात आपण पाहूया आणि त्यासाठी हा अभंग पुन्हा एकदा वाचूया. स्थूला पुढे करणे वागती हे पार्था, मन पैल पंथा तयाचिये, मना पैलीकडे बुद्धीची तिकडे, आत्मा तो निवडे त्या परता. साक्षी होऊन या लिप्त नव्हे कर्मा, आतुलिया वर्मा रिझे वीरा. तुका म्हणे देव कृपावंत खरा, वरी उजगरा दशा आली. आता पुन्हा एकदा अर्थाकडे वळूया.
श्रीकृष्ण पुन्हा एकदा समजावून सांगतो की प्रथम दिसतो हा स्थूल देह, याचे विविध कार्य करणारी इंद्रिय, नंतर इंद्रियांचे कार्य चालते ते मनाप्रमाणे. आणि हे तर आपण खूप वेळा ऐकले. मन कर्माची निवड करते ते बुद्धीनुसार, म्हणजे कर्म हे सत्कर्म, दुष्कर्म, अकर्म कसे हे बुद्धीच्या स्तरानुसार ठरते. बुद्धीची जडणघडण ही आत्म्याच्या संस्कारानुसार घडते. आणि याचे वर्णन अभंगात केलं आहे की स्थूलापुढे करणे वागती हे पार्था, मन पैल पंथा तयाची ये, मना पहिलीकडे बुद्धीची तिकडे, आत्मा तो निवडे त्यापरता. जसा आत्मा तशी बुद्धी. पण काही वेळा विपरीत कर्म घडले तर पाहणारी व्यक्ती म्हणजे एखाद्या विपरीत कर्म घडलं की आपण पटकन बोलून जातो की काय अक्कल विक्कल आहे का नाही, तुझं डोसकं कुठं गेलंय का, फिरलंय डोकं, अशा विविध प्रकारे बुद्धीऐवजी हे शब्द वापरले जातात. आता हे शब्द वापरले जातात म्हणजे एकदम बुद्धीला किंवा डोक्यालाच काय आपल्याला बोललं जातं, तर त्याचा क्रम असा आहे, तो एकदा बघूया आपण. कोणतंही कर्म घडताना क्रम माहीत असेल तर आपल्याला त्यावर नियंत्रण ठेवणे सोपं जातं. पहिला स्थूल देह. आता हा कोण आहे, तर एखाद्या कार्यालयात असतो तसा पटवेगार, म्हणजे हा स्थूल देह आहे. आता पटवेगाराच्या नंतर कोण आहे, तर कर्मेंद्रिय. स्थूल देह पटवेगार, कर्मेंद्रिय ही आज्ञाधारक सेना, म्हणजे कर्मचारी, ही आज्ञाधारक सेना आहे. आज्ञा आले की त्याप्रमाणे काम करतात ही कर्मेंद्रिय. मग ह्यांना आज्ञा कोण देतं, तर मन. हा कोण आहे, सेनापती. मन सांगतं तो सेनापती, तशी ही सेना काम करते. आणि त्याच्या आधी कोण आहे, तर बुद्धी. बुद्धी कोण आहे, तर प्रधान, प्रधानमंत्री. कारण बुद्धीनुसार मनाकडे पाठवलं जातं. आणि बुद्धी काय करते, कुणाकडनं घेते, तर आत्मा. आत्मा हा राजा. आता देहाला जर राजा मानलं तर हा महाराजा सुद्धा. आता म्हणजे कसा झाला क्रम, राजा म्हणजे आत्मा, प्रधानमंत्री म्हणजे बुद्धी, सेनापती म्हणजे मन, आणि त्याचे आज्ञाधारक सेना म्हणजे कर्मेंद्रिय. आणि ह्या सगळ्याला पुन्हा कुठं थांबवायचं, तर स्थूल देह हा पटवेगार. त्याला विचारल्याशिवाय आत्म्यापर्यंत जाता येत नाही आणि आत्म्यानं सांगितल्याशिवाय स्थूल देहापर्यंत कार्य जात नाही.
आता यापुढे लक्षपूर्वक ऐकूया की प्रत्येक कर्मामध्ये प्रेरक आहे आत्मा, म्हणजे हा महाराज. या कर्माचा तो साक्षीदार असतो, पण कर्माने कधीही लिप्त होत नाही. कारण कर्म सत्कर्म असू दे, दुष्कर्म असू दे, अकर्म असो, काही असो, पापी असेल, पुण्यशील असो, कसेही असो, यातून आत्मा मात्र अलिप्त असतो. हे वीरा अर्जुना, कर्माचे वर्म तुला सांगण्यासाठी, आता तू ऐकलंस सगळं, तर ते तुला ह्या आधी कोणीच सांगणारं नव्हतं, पण मी तुला माझ्या मनाची कुपी तुझ्यासमोर उघडली आहे. का तर तुला हे कर्म करायला सोपं जावं म्हणून हे वर्म मनाच्या कुपीतलं तुझ्यासमोर मी उघडलंय. आता ह्याचे वर्णन अभंगातही कसं केलंय पहा. साक्षी होऊन या लिप्त नव्हे कर्मा, आतुलिय वर्मा रिझे वीरा. पुढं तुका म्हणे देव कृपावंत खरा, वरी उजगरा दशा आली. तुकारामाने अर्जुनाला वीरा म्हटले, कृष्णाला देव कृपावंत म्हटले आणि देवाची कृपा झाली की भक्ताची वीरता सत्कर्मातून दिसून येते आणि त्यातूनच प्रसिद्धीही मिळते. देवाची इच्छा अशीच असते आपल्या भक्ताबाबत, बरोबर आहे ना? आता ह्या मंत्रगीतेच्या अभंग श्रवण भक्तीतून श्रीकृष्णाच्या देवाची कृपा आपल्याला लाभू दे ही प्रार्थना कृष्णा चरणी करूया आणि पुढचा अभंग आणि श्लोक पाहूया. आता हा श्लोक आहे, एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्य आत्मानम आत्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपम दुरासदम. आणि अभंग आहे, तिने असे तिसी परता आपण जाणे वरी खूण हेची पार्था, जाणोनी थांबवी तिसी मनापासी, शक्ती चैतन्याशी जव मिळे, परी सामर्थ्याची उठावणी करी, हा शत्रू संहारी कामरूप. महाबाहो नाम तरी साच वाटे, अजिंक्य निवटे तुका म्हणे. आणि अर्थातून आपल्याला काय समजले ते बघूया. कर्म आणि बुद्धी ह्या जोडगोळीचा विचार आपण केलेला आहे, करत आहोत. आता प्रत्येक व्यक्ती ही कर्म करीतच जन्माला येते. गर्भावस्थेतून जग पाहण्यासाठी पायाने रेटा देण्याचे कर्म करीतच प्रथम डोकं बाहेर येतं.
पूर्ण शरीर जन्माला आले की रडणे हेही कर्म सुरुवात होते आणि त्यानंतर श्वसन, रडणं हे असे एकाच वेळी केले की नाक, फुफ्फुस, तोंड, स्वरयंत्र या सर्वांना संकेत मिळतात ते बुद्धीकडून, मनाकडून आणि इंद्रियांना. त्यानंतर भुकेसाठी रडणे, अजून डोळे उघडायचेच असतात पण भुकेसाठी तोंडाला जे लागेल ते ओढायचे, हे संकेत मिळालेले असतात. आणि म्हणजेच प्रत्येक जीव जन्माला आल्यापासून क्षणभर सुद्धा कर्मा वाचून राहत नाही. ही झाली बाल्यावस्था. आणि व्यक्तिमत्व घडताना प्रत्येकाने स्वतःला कसे घडवावे हे ज्याच्या त्याच्या प्रवृत्तीवर अवलंबून असते. त्यासाठी अन्य व्यक्तीस आपण दोष देऊ नये. ज्याला आपले उत्तम आयुष्य जगायचे त्याला प्रथम जन्मापासून आलेल्या शत्रूशी म्हणजेच काम ह्या शत्रूशी लढावं लागतंच. आणि यासाठी प्रथम लालसा म्हणजे हव्यास वृत्तीचा त्याग करावा. जे मिळेल त्यात समाधान मानून आत्म्याला लालसेपासून मुक्त करावे, कारण आत्मा हा बुद्धीचा प्रेरक म्हणजे ज्ञानरूप आहे. मन हे आत्मस्वरूपी स्थिर करावे. बुद्धीकडून आत्मा, आत्मा हा आत्मस्वरूपी स्थिर करावे म्हणजे आत्म्याजवळ. बुद्धीला आत्मनिश्चयात्मक स्थिर करावे, म्हणजे बुद्धी स्थिरत्व, मनाला स्थिरत्व आणि आत्मा प्रेरक आहे त्यालाही स्थिरत्व. यासाठी आता आपण एक अभंग वाचूया. पहिलीच ओळ त्यांनी अशी सांगितले तुकारामांनी की तिने असे तिसी परता आपण जाणे वरी खूण हेची पार्था, जाणोनी थांबवी तिसी मनापासी, शक्ती चैतन्याशी जव मिळे. आता या चरणात तुकारामांनी एक वचनी सर्वनाम बुद्धीसाठी वापरले. कुठलं आहे ते? तिने आणि तिसी. या चरणात तुकारामांनी एक वचनी सर्वनाम, आता हा एक सूचक अर्थ आहे, कारण ते आपल्या प्रत्येकाजवळ असलेलंच ते साधन आहे. तर कामवृत्तीने चंचल झालेली बुद्धी आपल्या आपल्याच मनाजवळच थांबवायची. कामवृत्ती आपल्यातच आहे, बुद्धी आपलीच आहे, मनही आपलंच आहे. तर त्या कामवृत्तीने चंचल झालेली बुद्धी ही समजूनही घेतली पाहिजे आणि ती बुद्धी पुढं न जाता मनाजवळ थांबवायची आहे, म्हणजे मनाकडनं पुढं संकेत जाऊ द्यायचे नाहीत. आणि निर्विकार आत्मा, ज्याला कुठली लिप्तपणा नाही, अलिप्त असा आत्मा मीच आहे, या वृत्तीने अंतःकरण भारीत झाले. आता अंतःकरण भारीत व्हायला ही जी आपण कामं थांबवली आहेत ना आतली, त्यामुळे अंतःकरण अर्थात विचार करू लागतं की असं का, मग ते बुद्धी म्हणजे भारीत होतं आणि त्या ठिकाणी बुद्धी, मन, इंद्रिये यांच्यातील बाधा नष्ट होऊन स्वतःची शक्ती चैतन्यमय होते. पहा पुन्हा एकदा, मन, बुद्धी, इंद्रिय यांच्यातील बाधा त्यामुळे नष्ट होते आणि मग स्वतःची शक्ती चैतन्यमय होती. शुद्ध आत्मा शुद्ध ज्ञानाने आणि शुद्ध मनाने इंद्रियांना चेतावणी देईलच. त्यातूनच कामरूपी शत्रूचा संहार होईल. म्हणजे ही सगळी जी काही प्रयोगाची प्रक्रिया आहे ती आपली आपणच आपल्याच मनात, आपल्याच बुद्धीची, आपल्याच आत्म्याची आणि आपल्या अंतःकरणाची करायची. आणि यातून कामरूपी शत्रूचा संहार होईल. नुसता थांबत नाही तर त्याचा संहार होतो, म्हणजे नष्ट होतो. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, परिसामर्थ्याची उठावणी करी हा शत्रू संहारी कामरूप. शरीरातील कामरूप नष्ट झाल्याने स्वतःच्या सामर्थ्याची आपल्याला स्वतःला जाणीव होते. आपण ती विसरलेली असतो, ती जाणीव होते आणि मूळ स्वरूप जे काही आपलं आहे ते प्रेरित होतो, म्हणजेच आत्मा. आणि म्हणून यासाठी तुकाराम म्हणतात, महाबाहो नाम तरी साच वाटे, अजिंक्य निवटे तुका म्हणे. आत्तापर्यंत अजिंक्य असणारा अर्जुन काम ह्याला निपटून टाकशील तर महाबाहो अर्जुना महान वीर ठरशील. खरंच तुला सांगते, तू पुन्हा एकदा लक्षात घे, अजिंक्य असणाऱ्या अर्जुना का याला निपटून टाकशील वर सांगितल्याप्रमाणे तर महाबाहो अर्जुना महान वीर ठरशील. ठीक आहे. तर अशा या कर्मयोगाच्या अभंगात श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितलेले आणि मनाच्या कुपीतील मौल्यवान चिंतन आपणही मनाच्या तिजोरीत जपून ठेवलं पाहिजे आणि त्याचा वापरही केला पाहिजे. यासाठी संतश्रेष्ठ तुकारामांना वंदन करू आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना मनोबल द्यावे ही प्रार्थना करूया. आणि असा हा कर्मयोग अध्याय तिसरा कृष्णार्पणमस्तू करूया. जय जय रामकृष्ण हरी.